मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या दाव्याचा कोर्टातर्फे न्यायनिर्णय केला जातो त्यावेळेस निश्चितच काही ना काही आधार असतात की ज्यांच्यावर विसंबून राहून कोर्ट तो न्यायनिर्णय देतात. अगदी त्याचप्रमाणे वाटपाच्या दाव्याचा न्यायनिर्णय करते वेळेस देखील कोर्टातर्फे काही बाबी लक्षात घेतल्या जातात की ज्यांच्यावर विसंबून राहून कोर्ट वाटपाच्या दाव्याचा न्यायनिर्णय देतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच काही बाबींविषयी माहिती घेणार आहोत की ज्यांच्यावर विसंबून राहून कोर्ट वाटपाच्या दाव्याचा न्यायनिर्णय देतात. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असा असल्याने व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, साधारणपणे एखाद्या दिवाणी दाव्याचे कामकाज ज्यावेळेस चालवले जाते त्यावेळेस ते कामकाज अगदी स्टेप बाय स्टेप चालते आणि या कार्यपद्धतीमधूनच त्या बाबीवर निघून येतात की ज्यांच्यावर कोर्ट विसंबून राहून त्या दाव्याचा न्यायनिर्णय करतात. तसे पाहिले तर वादीचा दावा, प्रतिवादीची कैफियत, वकील साहेबांचा युक्तिवाद हे सगळेच घटक दाव्याचा न्यायनिर्णय लवकरात लवकर व्हावा यासाठी कारणीभूत असतात. परंतु एखाद्या दाव्यामधील मुद्दे म्हणजेच इश्यूज देखील दाव्याचा न्यायनिर्णयामधील निर्णायक घटक ठरतो. इश्यूज म्हणजे मुद्दे. मुद्दे म्हणजे काय असतात, कोर्टातर्फे एखाद्या दाव्यामध्ये मुद्दे कसे काढले जातात याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे. दिवाणी दाव्यामधील मुद्द्यांचे महत्त्व तसेच मुद्द्यांच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. आता आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून हे जाणून घेऊया वाटपाच्या दाव्याचा न्यायनिर्णय कसा केला जातो. समजून चालूयात की रमेश आणि सुरेश हे दोघे सख्खे भाऊ आहेत. त्यांचे वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये वाटप झालेले नसल्याने रमेशने सुरेशला सदर प्रॉपर्टीमध्ये वाटप करून घेऊ असे तोंडी सांगितले. परंतु सुरेशने वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधील काही भाग अगोदरच विक्री करून त्या पैशामधून काही नवीन प्रॉपर्टी त्याच्या पत्नीच्या नावे खरेदी केलेली होती आणि रमेश या नवीन खरेदी केलेल्या प्रॉपर्टीमध्येही वाटप मागत असल्याने सुरेश वाटपास तयार नव्हता. अखेरीस नाईलाजास्तव रमेश वाटपासाठी कोर्टात गेला आणि कोर्टामध्ये त्याने वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये तसेच सुरेशने नव्याने खरेदी घेतलेल्या प्रॉपर्टीमध्ये देखील वाटप मागितले. रमेशचा दावा पाहून कोर्टाने सुरेशला दाव्याचे समन्स काढले. समन्समध्ये नमूद तारखेस सुरेशने कोर्टामध्ये हजर होऊन रमेशच्या दाव्यास म्हणणे आणि कैफियत दिली की जे रमेशच्या दाव्यामधील मुद्दे नाकारणारे होते. कोर्टाने मग वादीचा दावा आणि प्रतिवादीची कैफियत पाहून मुद्दे काढले आणि हे मुद्देच अशी बाब आहे की जे वाटपाच्या दाव्याचा निर्णायक घटक ठरणार आहेत. यामध्ये कोर्ट पहिला मुद्दा असा काढतील की दावा मिळकत ही वादी आणि प्रतिवादी यांची वडिलोपार्जित मिळकत होती असे वादी सिद्ध करतो का?
दुसरा मुद्दा असा असेल की वादी हे सिद्ध करतो का अमुक ही मिळकत प्रतिवादीने वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री करून घेतलेली आहे. तिसरा मुद्दा असेल की प्रतिवादी हे सिद्ध करतो का की अमुक ही मिळकत त्याने स्वकष्टार्जित कमाईतून खरेदी केलेली आहे. चौथा मुद्दा असेल की वादी हा दावा मिळकतीमध्ये वाटप मागण्यास पात्र आहे का आणि किती. पाचवा मुद्दा असेल की काय आदेश. असे कोर्टातर्फे 5 मुद्दे काढले गेले आणि हे मुद्देच खरे पाहता त्या वाटपाच्या दाव्याचे निर्णायक घटक असतील किंवा आपण असेही म्हणू शकतो की हे मुद्देच या वाटपाच्या दाव्याचा निर्णय करण्याचे आधार असू शकतात. आता हे मुद्दे त्या पक्षकाराने सिद्ध करायचे असतात की ज्या पक्षकारावर कोर्टाने ते मुद्दे सिद्ध करण्याची जबाबदारी टाकलेली आहे. आता हे मुद्दे सिद्ध करण्यासाठी दोन्ही पक्षकारांनी पुढे कसे गेले पाहिजे हे देखील थोडक्यात समजावून घेऊयात. पहिला मुद्दा पाहिला तर असा आहे की दावा मिळकत ही वादी व प्रतिवादी यांची वडिलोपार्जित मिळकत आहे असे वादी सिद्ध करतो का? बघा, हा मुद्दा ज्यावेळेस सिद्ध करायचा असतो त्यावेळेस निश्चितच रमेश म्हणजेच वादीने त्याच्यावर तो मुद्दा सिद्ध करण्याची जबाबदारी असल्याने ती प्रॉपर्टी त्याच्या वाडवडिलांकडून वाहत त्याच्यापर्यंत कशी आलेली आहे याबाबत जुने सातबारा उतारे, जुने फेरफार उतारे तसेच एक वंशवेल देखील सादर करणे गरजेचे असते. त्यासोबत तोंडी पुरावा साक्षीदार देखील देणे आवश्यक आहे की जे साक्षीदार व्यवस्थितरित्या आणि मुद्देसूदपणे साक्ष देणारे असावेत. दुसरा मुद्दा पाहिला तर असा आहे की अमुक मिळकत ही प्रतिवादीने वडिलोपार्जित मिळकतीची विक्री करून घेतलेली आहे असे वादी सिद्ध करतो का? हा मुद्दा देखील सिद्ध करण्याची जबाबदारी कोर्टाने वादीवरच ठेवलेली आहे. हा मुद्दा सिद्ध करताना वादीने कोर्टाला हे दाखवून देणे गरजेचे आहे की प्रतिवादीने कोणत्या साली ती मिळकत विक्री केलेली होती आणि त्या साली ही मिळकत खरेदी घेतली होती. त्याचप्रमाणे प्रतिवादी असे काही काम करत होता का की त्याच्याकडे ती जमीन घेण्यासाठी वेगळे असे पैसे आलेले असतील. यासाठी वादीने कागदोपत्री तसेच तोंडी पुरावे देखील दाखल करणे आवश्यक असते. तिसरा मुद्दा आहे की प्रतिवादी हे सिद्ध करतो का की अमुक ही मिळकत प्रतिवादीने स्वकष्टार्जित पैशातून खरेदी घेतलेली आहे. हा मुद्दा सिद्ध करण्याची जबाबदारी प्रतिवादीच्या खांद्यावर ठेवलेली आहे. त्यामुळे हा मुद्दा सिद्ध करताना प्रतिवादीने ती मिळकत खरेदी करताना पैसे कोठून आणले याबाबत प्रथमदर्शनी पुरावा कोर्टासमोर देणे आवश्यक असते. हा पुरावा प्राथमिक किंवा दुय्यम पुरावा देखील असू शकतो, तसेच तोंडी पुरावा देखील प्रतिवादी देऊ शकतो. परंतु सरते शेवटी प्रतिवादीने हा मुद्दा सर्व शंकांच्या पलीकडे सिद्ध करणे आवश्यक ठरते. चौथा मुद्दा आहे की वादी हा दावा मिळकतीमध्ये वाटप मागण्यास पात्र आहे का आणि किती. हा मुद्दा सिद्ध करण्यासाठी वादीने कोर्टास हे दाखवून द्यायचे असते की वादीचा त्या मिळकतीमध्ये किती हिस्सा येतो आणि जो हिस्सा येतो तो कसा येत आहे. कारण कधीकधी असेही होत असते की एखादा वादी त्याला वाटपामध्ये येणारा हिस्सा दाव्यामध्ये लिहितो, परंतु वादीस त्याने लिहिलेल्या हिस्स्यापेक्षा कमी अधिक हिस्सा येत असतो. त्यामुळे कोर्टातर्फे हा मुद्दा काढला जातो. त्याचप्रमाणे जर वादीने वरीलपैकी मुद्दे योग्यरित्या सिद्ध केलेले असतील तर निश्चितच त्या वादीस तो वाटप मागण्यास पात्र आहे का नाही याचे वेगळे उत्तर दिले जाते. शेवटचा आणि पाचवा मुद्दा असेल की काय आदेश. काय आदेश हा मुद्दा म्हणजे कोर्टाने या सर्व मुद्द्यांबाबत विचारविनिमय करून काय निर्णय दिला.
अशा प्रकारे आपण उदाहरणामध्ये जे 5 मुद्दे पाहिले, अगदी त्याचप्रमाणे कोर्टातर्फे वाटपाच्या दाव्यामध्ये मुद्दे काढले जाऊन त्याच्या अनुषंगाने पुरावे आणि साक्षीदार पडताळले जाऊन मगच त्या दाव्याचा न्यायनिर्णय केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.